नमस्कार, Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये मी आत्ता आलेलो आहे सातारा नगरपालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तळ्याच्या शेजारी आम्ही आलेलो आहोत. माझ्या समवेत आपले Guruchya गप्पाचे फेम ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर हे आपल्या समवेत उपस्थित आहेत. नमस्कार, काय सांगाल, आत्ता आपण कृत्रिम तळ्याच्या इथं आहोत?
नमस्कार. गेले जसं मंगळवार तळ्याचा विसर्जनाचा आणि मोती तळ्याचा विसर्जनाचा प्रश्न संपला की तिथं ती ऐतिहासिक तळं आहेत आणि त्याच्यावर राजघराण्याचं खरं तर नाव आहे आणि हे एक जरी कारण असलं तरी ऐतिहासिक स्थळाची जतन व्हावं म्हणून ते त्या ठिकाणी आपण यापूर्वी जसं मंगळवार तळ्यात किंवा मोती तळ्यात विसर्जन करायचो, त्याला ज्या वेळेला बंदी आली खऱ्या अर्थानं त्याच्यानंतर ह्या कृत्रिम तळ्याची निर्मिती सुरू झाली.
बरोबर.
ह्याची 3-4 ठिकाणी खरं तर अशा पद्धतीची तळी आहेत. एक आपण आहे उपस्थित त्या ठिकाणी आहे, दुसरं आहे शाहूपुरीत आहे आणि तिसरं आता हुतात्मा स्मारक झालंय त्या ठिकाणी आहे स्टेडियमच्या तिथं. अशी छोटी छोटी स्थळं काय मग सदर बाजारला असतील, इकडं शाहूनगरमध्ये असतील, अशा पद्धतीची वेगवेगळ्या स्थळांची त्या काळात निर्मिती झाली आणि ते अखंडपणे तसंच कृत्रिम तळ्यात गणेश मूर्तींचं विसर्जन अशी एक प्रथा सुरू झाली.
हां, शहरात.
बुधवार नाक्यावरच्या जिथं जवळजवळ 60% गणपती आपल्याला विसर्जन होतं अशा ठिकाणी आपण आलो.
होय. सातारा शहरामध्ये विशेषतः गणेश विसर्जन हा खूप महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित होतो.
खरं आहे. हो,
प्रत्येक वर्षी या संदर्भात कृत्रिम तळे निर्मितीच्या नावाखाली पैसे तयार केले जातात. मात्र आता हे जवळजवळ 4 ते 5 वर्ष हे कृत्रिम तळ बांधून तयार झालेलं आहे. मात्र प्रत्येक वेळेस त्याला डागडुजी, व्यवस्थापन याच्यावरती खर्च होतो तो सातारकरांचा, तर त्याबद्दल काय सांगा?
खरं तर अशा पद्धतीनं हा खर्च हा नाहक खर्च आहे. गेल्या जर आपण गेल्या अनेकदा मी तर ह्या गेल्या 5-7 वर्षात मुद्दा सारखा मांडतोय की वरचेवर तुम्ही आपण जर खर्च करतोय त्याला खर्च कमी नाही, कमीत कमी 50 लाखाच्या वर खर्च आहे.
बरोबर.
म्हणजे आजपर्यंतचा जर इतिहास बघितला आणि ह्याच्यावरचा खर्च बघितला आणि ह्यावरचा मेंटेनन्स बघितलं तर कमीत कमी ह्या गोष्टीवर नगरपालिकेचे म्हणजे तुमच्या आमच्या करातले, हां तुमच्या आमच्या करातले कमीत कमी 1 कोटभर रुपये खर्च होतात आणि असा जर एक 5-50 लाख 1 कोटभर खर्च होत असतील तर निश्चितपणाने हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
आपले सर्व सातारकरांचे
म्हणजे ही जी जागा आहे ही खरं तर प्रतापच्या हायस्कूलची म्हणजे जिल्हा परिषदेची जागा आता.
जिल्हा परिषद. मला खरं त्याच प्रश्नावरती यायचं होतं की या जागेच्या अनुषंगानं प्रश्न निर्माण असा होतो की याचं देखभाल दुरुस्तीचं जे काम आहे तळ्याच्या अनुषंगानं तर ते नगरपालिका करतं, मात्र जागा आहे ते जिल्हा परिषदची मालकी.
हां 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 मग तेच सांगतो ना, कसं आहे जिल्हा परिषदेची जागा म्हणजे शासनाची जागा. आता तुम्ही जर मेडिकल कॉलेज बघितलं तर ती पाटबंधाऱ्याची जागा होती, ती मेडिकल कॉलेजला घेतली.
हो,
पण ही जी जागा आहे ती जिल्हा परिषदेची जागा. इथं पूर्वी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, शेती शिक्षणासाठी एक प्रतापशाही हायस्कूलला जी तुकडी होती त्यांच्या शिक्षणासाठी एक ठेवलेली आहे. कालांतराने ती तुकडी बंद झाली. जर प्रशासन किंवा राजकीय नेत्यांनी इच्छाशक्ती जर व्यक्त केली तर निश्चितपणाने इथं कायमस्वरूपी मोठ्या भव्य मोठ्या प्रमाणावर एक तळं होऊ शकतं. त्याचं कारण सांगतो की तुम्ही त्याच जिल्हा परिषदेच्या जागेत महसूलचं तुम्ही तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय बांधताय.
हो, ते समोरच आता सुरू होतं.
मग जर तुम्ही महसूलला ती जागा देताय तर नगरपालिकेचा आणि तुमच्या आमच्या सर्वांचं ते विघ्नहर्ता आहे, ते खरं तर आराध्य दैवत आहे. आराध्य दैवत आपण हिंदूंचं जर मानत असू तर त्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन, म्हणजे राजकीय नेत्यांनी सगळ्या म्हणजे कोण, तर दोन्ही छत्रपती, म्हणजे थोरले छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, म्हणजे ह्या दोघांनी जर एकत्र आणले, ह्या दोघांनी जर खऱ्या अर्थानं त्याला ताकद लावली तर ही जागा तुम्हाला कायमस्वरूपी मिळू शकेल नगरपालिका.
आणि खरं तर तुम्ही आता खूप महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे की सातारा शहरातील गणेश विसर्जन हा कळीचा मुद्दा का तर प्रत्येक वर्षी ठरू द्यायचा? प्रत्येक वर्षी खर्च दाखवला जातो किंवा तळ्याचा मुद्दा ऐरणीवर आणायचा, पण त्याची कायमस्वरूपी सोडवणूक का केली जाते?
नाही, त्याला एक सांगू का, त्याला राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. हा अभाव जो आहे तो राजकीय इच्छाशक्तीचा आहे, पुढच्या व्हिजनचा आहे. खरं तर आत्तापर्यंत जो खर्च झाला तेवढ्यात एकच तळी काय 10 तळी तयार झाली असती ना, आणि होणार नाहीत असं नाही, होणार ना. ह्या <clears throat> तळ्याच्या 3 पट सुद्धा तळं होऊ शकतं, एवढी मोठी जागा आहे. पण या दोन नेत्यांनी एकत्र येऊन ही मागणी केली पाहिजे, आम्हाला कायमस्वरूपी एक 2 एकर 3 एकर इथं जागा द्या, आम्हाला गणेश विसर्जनाची.
खरं तर गणेश विसर्जन हा आपल्या अस्मितेचा, म्हणजे गणेश उत्सव हा आपल्या अस्मितेचा विषय आहे.
100% तो
आत्ताच्या महाराष्ट्र सरकारनं गणेश उत्सवाला महोत्सवाचा, महाराष्ट्राचा महोत्सव म्हणून त्याला अत्यंत महत्त्वपूर्ण त्याकडे लक्ष आहे.
महोत्सव असं म्हण. हो, नाही नाही
आणि साताऱ्यात असं म्हणजे हा महत्त्वाचा असलेला मुद्दा ऐरणीवरचा की ज्याची सोडवणूकच होऊ शकत नाहीये किंवा झालेली नाहीये, किमान ती व्हावी म्हणून काय तुम्ही आव्हान करता?
नाही, एक सांगू का, महोत्सव जो आहे, जो महोत्सव आहे ते शब्दांचे खेळ आहेत, शब्दांचे खेळ आहेत.
हा,
उत्सव हा पूर्वीपासून चालला, त्यात काय बदल होईल असं नाही. म्हणजे फक्त शब्दांचा खेळ केला की काहीतरी लोकांना वाटावं म्हणून तो खेळ आहे. पण हा जो आपला सातारकरांचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवरचा मुद्दा आहे. खरं तर आज ही तळ्याची परिस्थिती बघितली तर ह्यात पाणी भरावं लागणार आहे, बरोबर आहे, त्याची डागडुजी करावी लागणार आहे, कुठं लिकेज आहे का बघावं लागणार आहे.
हो.
ह्यासाठी खर्च म्हटलं तरी 20-25 लाखाचा खर्च आहे. या ठिकाणी जरी आज तुम्हाला पाणी दिसत असलं तर हे पावसाचं पाणी, या वर्षी पाऊस वेळेवर पडला, वेळेच्या आधी सुरू झाला म्हणून तुम्हाला हे पाणी दिसतं.
हो,
ह्या परिसरातलं मुरलेलं पाणी हे आलेलं किंवा वाहून आलेलं हे पाणी हे काय नैसर्गिक पाणी आहे असं नाही.
नक्की.
पण ह्याची जर एकंदरीत उंची बघितली, गणपतीच्या मूर्तींची जर उंची बघितली तर निश्चितपणानं हे तळं 20-25 फुटाच्या वर त्याला पाहिजे, कारण मूर्ती तुमची पाण्याखाली गेली पाहिजे.
मला खरंच तुम्ही अजून एक मुद्द्यावरती हात घातलाय. सातारा शहरात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये गणपतींच्या उंचीच्या संदर्भात शासकीय नियमावली जाहीर होते, त्यांची उंचीची मर्यादा ठरते, पण बहुतांश ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह असा असतो की सगळ्यात मोठी तो माझं मोठं मंडळ असं काहीतरी त्यांचं एक हे आहे.
जेवढी माझी मूर्ती. हां
तर ही समस्या सोडवण्यासाठी म्हणजे मोठी मूर्ती आली की मोठ्या सगळ्या व्यवस्था कराव्या लागतात. साताऱ्यात क्रेनच्या सहाय्यानं गणेश विसर्जन, त्याच्याबद्दल सांगा.
हां, आता एक गंमत अशी आहे, आपण आराध्य दैवत मानतो, म्हणजे वर्ष म्हणजे तुम्ही गणेशोत्सवाच्या काळात आपण पूजा करतोच, सगळी मंडळं एकत्र येतात, मंडळाचे कार्यकर्ते त्या निमित्ताने एकत्र येतात आणि ते आरती अमुक तमुक माहोल तयार होतो, तो सांस्कृतिक जो वारसा आहे तो तयार होतो, त्याचं आपण अगदी मनापासून अंतकरणापासून पूजन करतो. पण ज्या वेळेला तुम्ही गणपतीची मूर्ती उचलताना जर बघितली आणि त्या भावनेनं तुम्ही बघितली पाहिजे, ते गणपती मूर्ती उचलताना कशा पद्धतीने उचलली जाते, ज्या देवाला आपण 8-10 दिवस पुजतो त्या देवाला क्रेननं उचलून आत सोडावं लागतं, हे फार मोठं खरं तर दुर्दैव आहे. 2 फुटाची झाली तरी मूर्ती आहे, 20 फुटाची मूर्ती झाली तरी आहे, 25 फुटाची झाली तरी मूर्ती आहे, पण तिच्या अशा पद्धतीनं विसर्जन होतंय की त्याच्या वेदना होत आहेत. म्हणजे जो खरा म्हणजे काही भक्त असे आहेत की डे टू डे गणपतीला जाणारे आहेत, डे टू डे मंदिरात जाणारे आहेत, देवाला मानणारे आहेत, त्या मंदिरात जर ज्यावेळेला ती उचलली जाते त्यावेळेला त्याच्या हाताला वेदना वेदना त्या असह्य होणार.
वेदना,
जे मूर्तीवर खर्च केला जातो, म्हणजे आता हा मुद्दा कसा आहे, दरवर्षी चर्चेला येतो, म्हणजे नेहमी म्हणजे पावसाळा आला की माकडाच्या गोष्टीसारखे ह्या वेळेला घर बांधू, त्या वेळेला घर बांधू, आता आता पाऊस लागला, आता पाऊस संपला संपला सुरुवात करून घर बांधायला सुरुवात करू, पण कधीच घर बांधून होत नाही.
पाऊस आपलं घर बांध. खरंय, तुम्ही आता खूप छान म्हणीचा पण वापर केलात की जसं ते माकडाच्या गोष्टीमध्ये तो म्हणतो मी पावसाळ्यात घर बांधेन, उन्हाळ्यात बांधेन, तसंच ह्या तळ्यात झालंय असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा 100%. म्हणजे ज्या वेळेला गणेशोत्सव जवळ आला की कुठल्या तरी एका ठेकेदाराला काम मिळतं, त्याला 5-25 लाखाचं 50 लाखाचं काम मिळालं की त्याचा रोजीरोटीचा प्रश्न मिळतो. म्हणजे रोजीरोटीसाठी तुम्ही हे थांबवलंय, कामगारांना म्हणजे कार्यकर्त्यांना बळ मिळावं म्हणून थांबलंय आर्थिक का कशासाठी? कारण हा मुद्दा खरं तर व्हिजनचा आहे. म्हणजे मी तुम्हाला ते सांगितलं, ह्या तळ्याचा 2-3 प्रकारे वापर करता येईल. या ठिकाणी तुम्हाला सुंदर अशी एक बाग करता येईल. साताऱ्यात बागेचा तुटवडा किती आहे, किती बाग आहेत साताऱ्यात आणि किती सुसज्ज बाग आहेत. तुम्ही इतर शहरात गेल्यानंतर सातारची बाग, साताऱ्यात बाग आहे असं बाहेरच्या माणसाला जर दाखवलं तर ते तोंडात बोट घालतात.
आज सातारा शहर विकसनशीलतेच्या दृष्टीनं निश्चितच चर्चेमध्ये कायम येतं. आज साताऱ्याचं नागरीकरण पाहता खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेच्या म्हणजे अगदी रस्ते अरुंद पडायला लागलेत, इतकी वाहनं झालेली आहेत. पार्किंगची समस्या ही जशी महत्वाची आहे तशा पद्धतीनं दरवर्षी हा साताऱ्यातील गणेश विसर्जनाच्या तळ्याचा मुद्दा ऐरणीवर येतो.
फार मोठी झालेली आहे.
मला तुम्ही सांगा काटकर साहेब की नेमक्या पद्धतीनं काय आता व्हावं? आता तुम्ही बैठक जी झालेली आहे तुमच्या सातारा शहरातील सार्वजनिक गणेश उत्सव शहर समिती तुम्हाला सगळ्या मंडळांना स्थापन करावी लागली किंवा त्यांना काम करावं लागेल, त्याची ते निर्माण करण्याची गरज काय वाटली?
हो. हो, स्थापन करावं लागेल. नाही नाही, काय कसं आहे तुम्हाला सांगू का की कुठंतरी सुसूत्रता आली पाहिजे. म्हणजे ते आगमनाच्या जसे सोहळे अलीकडच्या काळात आगमनाचे सोहळे सुरू झाले, त्या आगमनाच्या सोहळ्याला सुद्धा कुठंतरी चांगले स्वरूप आलं पाहिजे. विसर्जनाच्या ह्याच्यात सुसूत्रता आली पाहिजे. लोकांना माझा महोत्सव आहे, माझ्या महोत्सवात काय चाललंय ह्याची बघता आलं पाहिजे. म्हणजे लोकांच्या ज्या मागण्या आहेत ते बरोबर आहे. गौरी गणपतीनंतर पब्लिक बाहेर पडतं, त्यांना गणपती पाहायला जर बाहेर पडायचं असेल तर ते 5 दिवस शेवटचे त्यांना 12 वाजेपर्यंत सूट दिली पाहिजे. असे जे सूर आहेत ह्या सुराबरोबर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे विसर्जनाचा आता जो आपण मुद्दा काढलाय, अशा पद्धतीनं जर होत असेल विसर्जन तर अत्यंत चुकीचं आहे. सर्वोच्च न्यायालयानं खरं तर तुमच्या प्लास्टर ऑफ पॅरिसला सुद्धा दिलेलं, हां, त्यामुळं त्या मूर्त्याच हटतील असं नाही.
निर्बंध हटवले.
पेक्षा 2 फुटाची, 3 फुटाची, 4 फुटाची मूर्ती बसवा, ती शाडूची बसवा, तशा पद्धतीनं कलाकारांना तुम्ही ऑर्डर द्या. आणि दोन्ही बाजून आहे, एक पर्यावरणाचा ऱ्हास होतो तो थांबेल, दुसरी आपली धार्मिकता वाढते, धार्मिकता वाढेल. जो पैसा तुमचा मूर्तीत खर्च होतोय, जो पैसा तुमचा डॉल्बीत खर्च होतोय, जो पैसा तुमच्या ह्याच्यात खर्च होतोय, तुमच्या फटाकड्यामध्ये खर्च होतोय, तो पैसा जर खऱ्या अर्थानं तुम्ही सामाजिक उपक्रमासाठी राबवला, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन असं सांगतो की तो पैसा 12 बलुतेदारांचा चालणार आहे. आज जर तुम्ही बघितलं, हलगेवाल्याला बोलवा, वेगळं वाद्य वाटतं, तुम्ही ढोलवाल्यांना बोलवा, वेगळं वाद्य वाटतं, त्याच्यानंतर तुम्ही घुमकेवाले बोलवा, माहोल तयार होतो.
म्हणजे उत्सवाचा एक माहोल तयार होतो.
आणि पारंपरिक वाद्याला जर तुम्ही प्राधान्य दिलं डॉल्बीपेक्षा, डॉल्बीनं आपला एक माणूस गेलेला आहे, जो बोले मामा तुम्ही आज त्या कन्याशाळे शेजारी वडापावाची गाडी लावणार आहे, त्या अख्खी इमारत कोसळली. इमारत कोसळण्या इतपत जर डॉल्बीचा आवाज असेल तर माणसाच्या हृदयाचं काय होईल आपण विचारच केला नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपण गणेश मूर्तीवर जर केंद्रित पहिलं लक्ष केलं, ह्या सगळे बदल होतील, एकाच वेळेला होतील असं नाही.
नक्कीच आपण खरं तर जनतेच्या भावनांचा, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण जनतेच्या भावनांचाच आवाज घेतो, पण मला तुम्हाला सांगायचं की विचारायचं खरं तर सातारा शहरामध्ये जे वाढतं नागरिकीकरण आहे त्याच्या अनुषंगानं वाढती लोकसंख्या किंवा शहराचं एकंदरीत व्यवस्थापन करत असताना साताऱ्यात पथदर्शी प्रकल्प झाले.
हा जनतेच्या भावना मांडतोय आपण. हो,
ग्रेड सेपरेटरचा पथदर्शी प्रकल्प जो आपल्याला पाहायला मिळाला, खरं तर वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी हा प्रकल्प केला होता. त्यानंतर भुयारी गटर योजनेचा खरं तर चांगला उपक्रम आहे जो अजून पूर्ण झालेला नाही, मात्र तो मार्गस्थ आहे.
पूर्ण झाला पण मार्गस्थ आहे.
कारण की सातारा शहरातील ओढ्या नाल्यांची झालेली दुरावस्था किंवा एकूणच सांडपाण्याचा प्रश्न त्यातनं सुटणार आहे. तसाच हा एक मुद्दा आहे. तर ह्या मुद्द्याची सोडवणूक करताना किंवा बेरोजगारीच्या अनुषंगाने MIDC किंवा IT park येणारे अशा पद्धतीचं आपण वृत्तांकन केलेलं होतं.
हो,
मग यामध्ये लोकहिताच्या भावनांचा आदर करणारे हे सर्व मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तर तुम्ही काय सांगाल किंवा तुमचं या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामधून वेळोवेळी आपल्याला दर्शक सांगतात की तुम्ही हा विषय घ्या, कारण की त्यांना खात्री आहे की यामधून तडीच आहे, तर काय तुम्ही सांगताय या लोकप्रतिनिधींना किंवा
काहीतरी चांगलं होईल. नाही, माझं म्हणणं एवढंच आहे की सगळे बदल एका वेळेला होतील असं नाही. यात युवा पिढी जी आहे, जोपर्यंत युवा पिढीला मार्गदर्शन चांगलं होत नाही, नेते मनावर घेत नाही, कुठली गोष्ट अवघड नाही साताऱ्यात. आदेशाचं फक्त पालन करायचं असतं. ते साताऱ्यात असं आहे की सुरुचीवरचा आदेश असो किंवा जलमंदिरामधला आदेश असो, त्यांचं फक्त पालन करायचं असतं. यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं की आजचं तुम्ही बघितलं मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसा दिवशी तर फक्त रक्तदान शिबिराचं 1.5 दिवसात बाबांनी नियोजन केलं, शिवेंद्रराजेंनी 1.5 दिवसाचं नियोजन आहे. हजारोभर बाटल्या तयार होतील तर हा जिल्ह्यातला हा इतिहास घडेल.
की सातारा नगरपालिकेचं बांधीव एक तलाव आहे की जिथं पहिला पोहण्याचा तलाव म्हणून प्रसिद्ध होतं, की जो जुना राजवाड्याच्या पाठीमागच्या बाजूला तो आहे की जिथं आता अग्निशामकचं कार्यालय आणि तिथं ते आहे आणि ते बंद आहे.
हो, बरोबर आहे.
खरं तर तिथं घरगुती गणपतींचं गणेशांचं विसर्जन केलं जात होतं.
हो,
मात्र काय म्हणजे मी सुद्धा लहान असताना त्या तळ्यामध्ये पोहायला शिकलो म्हणलं तर खोटं वावगं ठरणार नाही. आज ते तळं बंद झालेलं आहे, त्या तळ्याचा कुठंच उपयोग केला जात नाही. त्याच्याच पुढचं जे असलेलं मोती तळ आहे की ज्याचं नाव मोती तळ आहे, मात्र त्या तळ्यामध्ये आज त्याची दुरावस्था झाली, म्हणजे तिथं त्या पाण्याचं उपयोजन नाही आहे. मला असं तुम्हाला विचारायचं आहे की सातारा शहराच्या बाबतीत विकासाच्या गप्पा आपण घेतात मारताना लोकहिताच्या प्रश्नांना एका बाजूला त्याची सोडवणूक कायमस्वरूपी करणं हे सहज शक्य असताना ते का केलं जात नाही?
तर कसं आहे, मी सांगितलं ना, तुम्ही बारामतीत जाऊन बघा, म्हणजे आपली ही जी प्रशासकीय इमारत आहे ते स्टेडियम शेजारी, ती इमारत कुठल्या बाजूने तिला प्रवेशद्वार आहे हे आजही कळलं नाही, म्हणजे मलाही कळलं नाही. म्हणजे पहिली एक इमारत आहे की त्याला दोन्ही बाजूने प्रवेशद्वार आहे. ती इमारत बांधताना जर बारामतीत बांधली असती ना तर अत्याधुनिक बांधली, म्हणजे बारामतीचं तुम्ही तहसील कार्यालय सुद्धा बघा, हे ते नेत्यांचं विजन आहे. त्याला कलर द्यावा कुठला आणि ती इमारत कशी असावी, आर्किटेक्टनं कशा पद्धतीने ती इमारत उभी करावी, कशा पद्धतीचं डिझाईन असावं, कशा पद्धतीने हॉल असावे, ते तुम्ही बारामतीत जाऊन, मी ह्या गोष्टी सगळ्या बघितलेत म्हणून मी सांगतो, कारण ते व्हिजनच्या गोष्टी असतात.
बरोबर,
ते तशाच पद्धतीचं बघितलं तुम्ही तर तुमचं I hospital आहे, सिव्हिल हॉस्पिटलचं, पाठीमागं मोठी जागा सोडली, पुढं इमारत घेतली, बरोबर आहे.
तिथे तर मजबूत झाली सगळी.
म्हणजे अशा पद्धतीनं व्हिजन म्हणजे आर्किटेक्ट देणार, जे मंजूर होणार ते ठेकेदार बांधणार आणि त्या पद्धतीनं हे करणार. पण एखादी इमारत बांधताना त्या इमारतीमध्ये कशा पद्धतीनं ती इमारत झाली पाहिजे, कशा पद्धतीनं आकर्षक झाली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर जुन्या सातारा शहरातल्या इमारती बघितल्या तर जेमतेम आहेत, पण अलीकडचं जर स्ट्रक्चर तुम्ही बघितलं, आता अलीकडच्या काळात ठेकेदारांनी ज्या इमारती बांधकाम व्यावसायिकांनी बांधल्यात त्या वेगवेगळ्या अँगलनं बांधलेल्या आहेत, त्याला अत्याधुनिकतेचा टच दिला. तसा ह्या सगळ्या इमारतींना अत्याधुनिकतेचा टच दिला पाहिजे. तशाच पद्धतीने हे काम आहे. इथं तळं उभं करताना पुढच्या 50 वर्षाचा विचार करून तुम्ही तळं उभं केलं पाहिजे. सुरुवातीच्या काळात एक 100 गणेशोत्सव मंडळ असतील, आज कमीत कमी 300-350 गणेशोत्सव मंडळ आहेत.
हो
त्याच पद्धतीनं तू आता जो मुद्दा काढला त्या तळ्यात आम्ही पोहलोय.
हो
म्हणजे जो नगरपालिकेचा तलाव होता 2 रुपये तिकीट होतं, 2 रुपये तिकीट, आणि त्या गच्चीवरनं उडी मारण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
हो बरोबर.
म्हणजे आम्ही सुद्धा पोहलोय त्या तळ्यात. आज त्या तळ्याची काय परिस्थिती आहे? म्हणजे त्या काळात ज्यावेळेला मोती तळं बंद झालं विसर्जनाला, ज्यावेळेला मंगळवार तळं मोती बंद झालं, त्यावेळेला पर्याय म्हणून ते नगरपालिकेनं स्वतःचं तळं घरगुती गणपतीसाठी दिलं. पण हे करत असताना त्या तळ्याचा पुढं काय वापरच होत नाही. म्हणून मी आत्ता जे म्हटलं का नाही की अलीकडच्या पिढीला जर पोहण्याचा सराव करायचा झाला, जर पोहायला जर हे करायचं झालं तर दोनच ते ठिकाण आहेत, एक स्टेडियम आणि ते, त्यामुळे ते पुरत नाही. नगरपालिकेनं स्वतःचं असं एक तळं बांधावं की त्याचा डबल वापर करता आला पाहिजे.
आज युवकांचं उत्सव सादरीकरण कशा पद्धतीनं व्हावं, म्हणजे
आता गंमत अशी आहे, हा जो गणेशोत्सव आहे ना, त्याला निवडणुकाचा मी महोत्सव मगाशी जे म्हणलं ना, शब्दांचा खेळ आहे,
आता ही निवडणूक
उत्सवाचा महोत्सव झाला हा शब्दांचा खेळ आहे, कारण निवडणूक आहेत. महानगरपालिकेपासून नगरपालिकेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्याच निवडणुका आहेत. त्यामुळं हा निवडणूक, हा गणेशोत्सव हा प्रशासनाला डोकेदुखीचा आहे.
म्हणजे हा गणेशोत्सव
कारण मी आजपर्यंत 5,000 रुपये वर्गणी देत होतो, मी आज 50,000 खर्चायला तयार आहे, कारण मला पुढचं गणपती मला निवडणूक लढवायची. त्यामुळं त्या भरात जे मंडळ 2-2.5 लाख खर्च करणार होतं ते आज 10 लाख खर्च करू शकतं. पण त्याचा परिणाम त्या 10 लाखात कितपत समाजाला उपयोग होतो. समाजाला मी त्या दिवशी वाक्य वापरताना असं म्हणाल, कुणी किती म्हटलं तर त्रिकालाबाधित सत्य आहे की डॉल्बी ही वाजणारच. म्हणजे प्रशासनानं कितीही म्हणू देत डॉल्बीला, आणि सर्वोच्च न्यायालयाचा तो निर्णय आहे.
ते डॉल्बी वाजणार मात्र त्याचे निर्बंध पाळूनच वाजणार असंच होणार नाही.
बरं, मी शेवट सुद्धा असं सांगितलं, नाही पण मी शेवट सुद्धा असं सांगितलं की कुठल्या नेत्यावर गणेशोत्सव म्हणजे डॉल्बीचा गुन्हा दाखल होत नाही, तर पोलीस प्रशासन जे मंडळ आहे त्याच्या अध्यक्षावर ती ज्यांची कमिटी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करते, त्याला पटे त्यांना घालावे लागतात, बाकीच्यांना कुणाला घालावे लागतात का?
मंडळांवर.
तर अजिबात नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांना त्रासदायक गोष्टी आहेत मग म्हणूनच मी मगाशी सांगितलं की त्रासदायक गोष्टी कमी झाल्या पाहिजेत आणि धार्मिकता वाढली पाहिजे.
साताऱ्याचं कृत्रिम तळ आहे की जे सार्वजनिक लोकभावनेचा आदर करून धार्मिक पद्धतीनं गणेश विसर्जन सोहळा चांगल्या पद्धतीनं पार पाडावा म्हणून नगरपालिकेला प्रत्येक वर्षी गणेश उत्सवामध्ये कृत्रिम तळ्याचे जे निर्मिती, आता निर्मिती 4-5 वर्षापूर्वी झालेली आहे, मात्र त्याची डागडुजीकरण असेल, त्याच्यामध्ये कागद लावणं असेल, त्याच्यामध्ये पाणी घालणं असेल, त्याचबरोबर विसर्जनासाठी क्रेन मागवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच तुम्ही म्हणाला त्या पद्धतीने की एवढ्या मोठ्यामध्ये लाखो रुपयांचा खर्च करावा लागतो, तर हा खर्च कुठेतरी थांबावा या अनुषंगाने खरं तर तुमची पहिल्यापासूनची भूमिका राहिली होती की, आणि ते तुम्ही म्हणजे मीटिंगच्या ह्याच्यामध्ये पण तुमच्या सगळ्या सूर तोच होता की सातारकरांची जनभावना आहे की आम्हाला कायमस्वरूपी गणेश विसर्जनासाठी तळं उपलब्ध करून द्यावं.
थांबला पाहिजे, तळ. आणि गेले 4-5 वर्ष आपण मांडतोय ते.
100% हा विषय ऐरणीवर आणतोय.
गेल्या वर्षी सुद्धा आपण ज्या वेळेला हुतात्मा स्मारकाच्या तिथं जी परिस्थिती बघितली होती, आणि हा जनमानसाचा कानोसा आहे आपला.
हुतात्मा मगाचपासून हा
आपण समाजात फिरतो, समाजाची भावना काय आहे ते आपण शब्दात मांडतो.
हा नक्कीच साताऱ्यातलं संपूर्णतः प्रशासन, विशेषतः तुम्ही आता नूतन पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी पदभार स्वीकारलेला आहे, त्यांचं देखील काम सुरू केलेलं आहे.
हो,
यावर्षी महाराष्ट्राचा गणेश उत्सव हा महाराष्ट्र महोत्सव म्हणून पाहिला जातोय. संपूर्ण प्रशासन त्याच्यामध्ये मशगूल आहे, त्याच्यामध्ये कामकाज करत आहे. तुम्ही आता जसं म्हणालात की निवडणुकीचा माहोल, आगामी निवडणुकीचा माहोल खरं तर या गणेश उत्सवावरती त्याचं सावट असणं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती डोकेदुखी देखील ठरत असल्याचं खरं तर तुम्ही सांगितलेलं आहे.
सावट आहे, सावट आहे.
सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची जी भूमिका आहे तीच खरं तर आम्ही आत्ता मांडलेली आहे. संबंधित प्रशासन असेल, नगरपालिका असेल, त्याचबरोबर सातारचे जे छत्रपती श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे आहेत, नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आहेत, एकूणच सर्व मंत्रीगण आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे पण देखील यांनी बरेचसे मुद्दे अधोरेखित केलेत की या सातारच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा जो दरवर्षीचा मुद्दा येतो, शेवटचा मी तुम्हाला विचारेन की तो जो मुद्दा येतो तर कायमस्वरूपी गणेश विसर्जनाचा तलाव हा उपलब्ध करून द्यावा या अनुषंगानं जाता जाता तुम्ही काय आव्हान करणार आहात आणि यामध्ये यासाठी नेमकं सातारकरांच्या मंडळांनी पण काय करायला पाहिजे याबद्दल देखील सांगा.
मी सांगतो, खरं तर कायमस्वरूपीचा मुद्दा आजपर्यंत आपण गेले 4-5 वर्ष सतत घेतोय. त्याला कुठंतरी आता सार्वजनिक गणेशोत्सव समितीची नियुक्ती झाली, तिथून तो परत आला.
समिती
अशाच पद्धतीनं जनरेटर राहिला तर निश्चितपणानं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे निश्चितपणानं कुठंतरी ह्याला लक्ष घालतील. साताऱ्यात जर इतिहास घडवायचा असेल, साताऱ्यात जर वेगळं काय करायचं असेल तर मी नेहमीच येतो. मी माकडाची गोष्ट बघायची सांगितली की ऐरणीवर एखादी गोष्ट आली की फक्त म्हणायचं हे हे झालं पाहिजे. प्रत्यक्षात त्याचं एकदा गणेशोत्सव संपलं की पुढं त्या तळ्याकडे कोण फिरकतही नाही, इकडं काय चाललंय कोण बघत नाही. ती झोपडी पडली, नगरपालिका प्रशासनाला माहीत नाही असं आहे का? ती झोपडी पडली. अशा पद्धतीनं एक 2-4 झोपड्या पडतील, परत परत कालांतराने ती झोपडपट्टीच्या मध्ये तळं असेल आणि कडेनं झोपडपट्टी असेल. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. ह्या जागेला, ह्या जिथं आपण गणपतीचं विसर्जन करतो, आराध्य दैवताचं विसर्जन करतो, ती जागा पवित्र राहिली पाहिजे. त्या पद्धतीनं तिचं वातावरण राहिलं पाहिजे. त्याला वॉकिंग ट्रॅक एक चांगला होईल, एक सुसज्ज तळं होईल. आणि साताऱ्यातलं जर ह्या नेत्यांनी दोन्ही मनावर घेतला, आजही सांगतो, आणि शाडूचाच गणपती बसवा, जर हे मंडळाचे कार्यकर्ते दोघांच्या पैकी तिसऱ्याचे कोणाचे नाही आहेत, ह्या दोघांचेच मंडळं आहेत, ह्या दोघांच्याकडंच मानणारी मंडळी आहेत, त्यांना जर सांगितलं आणि ही गणेशोत्सवाची एकदा गणेशोत्सव पार पडला की त्याच्यानंतर एक चांगली बैठक घेऊन शाडूचे गणपती बसवा, 2 फुटाचे बसवा, 3 फुटाचे बसवा, अशा पद्धतीचं ह्या दोघांनी आव्हान जर केलं तर निश्चितपणानं हा सातारचा जो एक पायंडा आहे हा राज्यभर राबवला जाईल. हाच पायंडा तुम्हाला देशभर राबवला जाईल की सातारचा हा पॅटर्न होईल आणि तो पॅटर्न व्हावा आणि त्याची सुरुवात ह्या आपल्या तळ्यापासून व्हावी, एवढंच माझी अपेक्षा आहे आणि ही जनभावना आहे.
खरं तर मगाचपासून आपण ज्या गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये चर्चा करत आहोत ते साताऱ्यातील बुधवार नाका या ठिकाणी असलेल्या नगरपालिकेच्या कृत्रिम गणेश विसर्जन तळ्याच्या तिथं आपण उपस्थित होतो. खरं तर ही जागा आहे ती जिल्हा परिषदेच्या मालकीची आहे, मात्र याचं गणेश विसर्जनाच्या अनुषंगानं देखभालीचं किंवा त्याचं मेंटेनन्सचं काम नगरपालिकेकडे करावं लागतं आणि त्या माध्यमातून खरं तर हा विषय जागा कोणाची आणि काम करायचं कोणी, पण प्रत्येक वर्षी साताऱ्यातल्या सर्व गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना असेल, एकूणच सर्व सातारावासियांची जनभावना आहे की आजपर्यंत या तळ्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी जितका खर्च झाला तितक्यात बांधीव तळ तयार झाला असतं. एकूण हाच चर्चेचा सूर आज या गणरायाच्या आगमनाच्या अनुषंगानं जे आपण गुरुच्या गप्पांमध्ये विविध प्रश्न मांडणार आहोत त्यातला हा सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ज्याची सोडवणूक व्हावी या भूमिकेतनं वेळोवेळी या विषयाच्या अनुषंगानं भाष्य करणारे ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी खरं तर हा मुद्दा अधोरेखित केलेला आहे. त्यांचा जनरेटा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांचा होता. या संदर्भात त्या लोकप्रतिनिधींना हे सहज शक्य असणारी गोष्ट आहे, मात्र त्यांनी ते करावी, जागेचा प्रश्न कायमचा सोडवावा आणि साताऱ्याच्या सार्वजनिक गणेशोत्सव जो महाराष्ट्र महोत्सव म्हणून आज सर्वत्रच पाहिला जातो आहे तर त्याचं कुठंतरी निरसन व्हाय अशीच अपेक्षा खरं तर गुरुच्या गप्पा कार्यक्रमातून आपण सगळ्यांनी व्यक्त करूयात. या कार्यक्रमात आपण वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.